फ्राय करून दाखवते. खुसखुशीत झालाय. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला तांदळाचे पापड करून दाखवणार आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलंय आणि तांदळाचं पीठ म्हणजे तांदूळ मी स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवलेत, उन्हामध्ये सुकवायचे नाहीत आणि गिरणीवरून दळून आणले. आणि इथे मी थोडासा डिंक घेतला आहे. मी तेलाचा एकही थेंब वापरणार नाही आहे. हा गरम पाण्यामध्ये भिजत घालायचा आणि ते पिठाला लावायचं, म्हणजे आपल्या पिठा पापडांना ना खवट वास येत नाही. ना तेल वापरलं ना का काही दिवस निघ असे दोन तीन दिवस निघून गेले खवट वास यायला सुरुवात होतो. आणि डिंकाचा वापर केल्यामुळे आपल्या पापडांना खवट बिलकुल वास येत नाही. इथे मी सफेद तीळ घेतले आहेत, जिरं घेतलं आहे आणि अर्धा चमचा पापड खार. आणि इथे मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. बघा, मीठ मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ जर जास्त झालं ना तर ते खारट होत जातं. थोडंसं पा याचं कमी ठेवायचं प्र मिठाचं प्रमाण. कधीच ते पापड सुकले ना का ते बरोबर त्यांची चव वाढते. हे बघा, ते कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी आता पाणी तापत ठेवणार आहे. जेवढं पीठ ना तेवढं त्याच्यात दीडपट पाणी घ्यायचं. एक आणि दोन, तर दीडपट पाणी घेतलं आहे. या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. हे बघा, पाण्याला उकळी येते. त्याच्यातलं मी थोडं पाणी काढून घेते, कारण मी थोडं जास्त टाकलेलं पाणी. मला हे डिंक विरघळायला ठेवायचं आहे. थोडंसं पाणी काढून घेतलं, अजून थोडी उकळी येऊन दे. हे सगळं मी टाकून घेते. आणि तुम्हाला मी हिंग दाखवला नव्हता, त्याच्यात मी हिंग पण घालणार आहे. हे बघा, तुम्हाला मी याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला हिंगाला असा होल पाडायचा असतो. हे बघा, म्हणजे आपला हिंग शेवटपर्यंत चांगला राहतो. थोडा हिंग टाकला मी. हिंगामुळे आपल्या पापडांना चव चांगली येते. आणि चवीपुरतं मीठ. आणि पाण्याची ना थोडी टेस्ट करून बघायची, म्हणजे आपल्याला समजेल आपलं मीठ कसं किती पडलंय. हे बघा, पाण्याला उकळी आली, चांगली उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते.
हे बघा, गॅस बंद केला तर हे पाणी आहे ना मी डायरेक्ट याच्यात ओतणार परातीत. हे बघा, आणि सगळं ढवळून घेणार. तोपर्यंत ना मी इकडे पाणी गरम करत ठेवते. आपल्याला हे पीठ वापरायचं आहे, पण पाणी गरम करत ठेवते आणि इकडे पीठ मळून घेते. हे बघा, असा ग्लास घ्यायचा आणि पीठ जिरं घातल्यामुळे आपल्या ना पापडांचा कलर चेंज होतो. जिऱ्याचं कलर पाण्यामध्ये उतरतो, पण काय होतं म्हणजे जिरं पाण्यात घातलं का पापड ना चवीला ला-, छान लागतात. पण जिरं कधी पण पाण्यातच घालायचं. आणि जर आपल्याला सफेद करायचे असतील ना तर पाण्यात नाही घालायचं. आता हे पीठ मी मळून घेते. हे बघा, ग्लासने असं हे करायचं. तर मी सगळं पीठ हे मळून घेते. उकळी आली आहे, गॅस ब-, बारीक करते, मीडियम ठेवायचा गॅस. आणि असे ना मेंदूवड्यासारखे ना असे बघा असे गो-, असे गोल करायचे आणि चाळणीवर ठेवायचे आणि त्याला वाफवून घ्यायचे. किंवा असे गोल करायचे आणि असे ठेवायचे. ठेवून झालेले आहेत. आता मी ना त्याच्यावर झाकण ठेवते आणि त्याला उकडून घेते. हे बघा, हे चांगले उकडले आहे. आता ना मी काय करते, गॅस बंद करते. आणि मला पाहिजे तेवढे ना काढ, एकदम काढून नाही घ्यायचे, दोन दोन काढून घेते त्यातले मी. हे बघा, आणि बाकीचे आहेत ना तसे झाकून ठेवायचे, सगळे एकदम काढून नाही घ्यायचे, जेवढ्या तेवढे घ्यायचे आहे ना. हे बघा, मगाशी मी ग्लास तेच ग्लास घेतलं, त्या पाण्यात बुडवायचं कारण गरम असतं, हात नाही घालायचा. हे बघा, हे असं पीठ हे करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं, अजिबात त्याला तेल मी लावणार नाही आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तेलाचा वापर नाही करायचा म्हणून का ते. तर हाताला पाणी लावून घ्यायचं, कारण हाताला पीठ चिकटणार नाही, पीठ गरम आहे ना. बघा, हाताला पाणी लावून घ्यायचं. हे बघा, आता मी ना ह्याचे गोळे छोटे आपल्याला पाहिजे तसे ना बॉल म्हणजे गोळे करून घ्यायचे, जेवढे पाहिजे ना तसे. हे बघा, पाहिजे तसे गोळे करून घ्यायचे. गोळे आहेत ना असे झाकून ठेवायचे पडक्याखाली, त्याला हवा नाही लागली पाहिजे कडक करायचे, कारण ते कडक घट्ट झाले ना, सुकले की ते हे होणार नाही, लाटले जाणार नाही. बघा, अजून एक पद्धत दाखवते. असा गोळा ठेवायचा कागदावर, त्याचा दुसरा पेपर ठेवायचा, डिशने असं हे करून घ्यायचं आणि राहिलेला गोळा आहे ना तो असा लाटणीने लाटून घ्यायचा. हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढं पातळ करता येतो. हे बघा, लाटणी लाटून घ्यायचा. हे बघा, हे बघा, पाणी लावायचं पहिले कागदाला खाली, त्याच्यात दुसरा कागद ठेवायचा.
हो, ट्रान्सपरंट कागद ठेवायचा. मी चुकून तो कागद ठेवला आणि आपल्याला हवं तसं लाटून घ्यायचं. हे बघा, हे बघा बघा माझ्याकडे मशीन आहे पापड लाटायची. ते प्लॅस्टिकला पाणी लावलं, ते गोळा ठेवायचा. बघा, इथे प्लॅस्टिकला पाणी लावलं, ते गोळा ठेवायचा आणि मशीनने दाबून घ्यायचं. हे बघा किती चांगला पापड आला तो बघा. दुसरा कागद घ्यायचा, त्याला पाणी घेत लावलं. हे बघा, दुसरा कागद ठेवला. बघा, एकसारखा पापड इथे लाटला जातोय. हे बघा, असं टाकायचा, असं उचलायचं. बघा, अजून दोन करून दाखवते. नाही, मी सारखं सारखं पाणी नाही लावणार, मध्ये मध्ये फक्त लावणार. हे बघा, हे बघा, आणि मी कुठे हाताने वगैरे दाबत पण नाही आहे.
आता राहिलेले सगळे पापड मी असे करून घेणार आहे. बघा एवढे सगळे झाले आहेत आणि हे वरती आता उचलले आहेत ना ते असे परतून घ्यायचे, असे टर्न करून घ्यायचे. जे वरवर उचलले आहेत ना म्हणजे पापड जास्त वाकडे पण होणार नाही आणि पटकन सुकतील. हे बघा आता मी सगळे राहिले सगळे असे परतून घेते. जे जे वर उचलले आहेत ना ते मी आता परतून घेणार आहे. एवढे पापड झाले आहेत. पापड एक दिवस सावलीमध्ये आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवले आहेत. हे बघा तेल तापलं आहे, फ्राय करून दाखवते. हे बघा छानपैकी फुलत आहेत. हे बघा तेल मात्र याला कडकडीत तापलेलं पाहिजे ना, ते फ्राय होणार नाही, कडकडीत होणार. तेलात टाकल्यानंतर लगेच फुलले पाहिजे. हे बघा किती छानपैकी फुलले ते बघा. हे बघा गॅस बंद करते. मी मी एक तुम्हाला यातला आता एक तोडून दाखवते. बघा काय खुसखुशीत झालाय. बघा हे मी केलेले पापड तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि तुम्ही ते असेच असे पापड करून बघा, छान होतात. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.